आपण उत्तर रत्नागिरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख झालेले आहात. आजच जिल्हा परिषद गणवाईज आणि गटवाईज आरक्षणाची सोडत झाली. कसं आव्हान आहे, काय निवडणुकांची कशी काय स्थिती आहे, काय सांगाल?
असं आहे की निवडणूक म्हटलं की आव्हाने असतंच. आपण असं म्हणून चालणार नाही की निवडणूक सोपी आहे किंवा काय. त्यामुळे निवडणूक हे आमच्या सर्वांसाठी, सर्व जो कोणी राजकीय पक्ष आहे तर सर्वांनीच, मी तर म्हणतो निवडणूक म्हणजे एक आव्हान मानलंच पाहिजे. आव्हान जास्त की कमी हा भाग असू शकतो, परंतु ते आव्हान हे आहेच. आणि शिवसेना काय पहिल्यांदाच निवडणुका लढते अशातला का भाग नाही. शिवसेनेचं वर्चस्व या जिल्हा परिषद पंचायत समितींवरती निर्विवादपणे गेले 25 वर्ष त्या ठिकाणी राहिलेलं आपण सर्वांनी बघितले. पुन्हा एकदा तेच निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी माझ्यासारखे असंख्य तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी त्या ठिकाणी मैदानात उतरतील एवढं मात्र नक्की.
उत्तर रत्नागिरीमध्ये बऱ्यापैकी नागरिकांचा मागास प्रवर्ग, जेंट्स आणि लेडीज अशी आरक्षणं पडलेली दिसून येत आहेत. काय सांगाल, आपल्या किती जागा निवडून येतील?
आता असं आहे, आजच निवडणुकांची त्या ठिकाणी आरक्षणं पडली. अजून आमचे काही निवडणुकीचे उमेदवार अजून निश्चित झालेले नाहीत. शुक्रवारी त्या ठिकाणी मी जातोय दापोली आणि खेडच्या दौऱ्यावरती, त्यावेळेस मात्र निश्चितपणे सर्वांची चर्चा होईल. जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा जो काही प्रत्येक राजकीय पक्ष प्रयत्न करत असतो तोच प्रयत्न आमचा देखील त्या ठिकाणी राहील.
तुम्ही यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहात. आत्ता तुमच्या मतदारसंघाची काय स्थिती आहे आणि एकंदरीतच तुमच्या म्हणजे उत्तर रत्नागिरीमध्ये कशा पद्धतीने तुमची आखणी असणार आहे?
मी ज्या गटातनं यापूर्वी निवडणूक 2017 साली लढवली होती तो गट पुन्हा एकदा त्या ठिकाणी सर्वसाधारण पडलेला आहे आणि म्हणून माझा जो गट आहे तो मी विकास कामाने त्या ठिकाणी इतका मजबूत करून ठेवलेला आहे. प्रत्येकाच्या अडीनडीमध्ये प्रत्येकाला दुखल्या खुपल्याला मी नेहमी धावत गेलेलो आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी लाईट गेली तरी विक्रांत जाधव लोकांना आठवतो, एखाद्या ठिकाणी जर ST पोचली नाही तरी विक्रांत जाधव आठवतो. बारीक छोट्यातलं छोटं काम, एखाद्या ठिकाणी कोण आजारी पडला आणि हॉस्पिटलसारख्या ठिकाणी जर त्यांना मदत पाहिजे असेल तरी देखील त्यांना विक्रांत जाधव आठवतो. आणि त्यामुळे मी 5 वर्ष लोकांनी जी मला संधी दिली, त्यानंतर आदरणीय उद्धव साहेब आणि पवार साहेबांनी मिळून मला ज्या ठिकाणी जी मला संधी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून दिली त्या संधीचं मी त्या पुरेपूर सोनं केलं आणि लोकांची कामं केलेली आहेत, लोकांच्या उपयोगी पडलेलं आहे. आणि त्यामुळे निश्चितपणाने माझा जिल्हा परिषद गट हा त्या ठिकाणी माझ्या पाठीशी पुन्हा एकदा उभा राहील ही माझ्या मनामध्ये खात्री आहे. तर आता राहिला विषय उत्तर रत्नागिरीचा.
बऱ्याच राजकीय उलथापालथी झालेल्या आपण सर्वांनी आपल्या डोळ्याने बघितलेत आणि त्या पार्श्वभूमीवरती आम्ही योग्य ते उमेदवार, लोकांच्या उपयोगी पडणारे उमेदवार त्या ठिकाणी आपण देऊ आणि अधिकाधिक जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, हा आमचा पक्ष त्या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या जिंकतील, पंचायत समित्या जिंकतील हा तुम्हाला विश्वास देतो.
या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या?
आता ते एकत्र येत आहेत असे आम्ही सर्वजण चर्चा ऐकतोय, वारंवार त्यांच्या गाठी भेटी होत आहेत हेही आपण बघतोय आणि त्यामुळे आम्ही सर्वजण आनंदी आहोत की दोन भाव त्या ठिकाणी एकत्र येत आहेत.
साहेब, जिल्हा परिषदांसोबत नगरपालिकासुद्धा निवडणुका आहेत. चिपळूण, खेड अशा मोठ्या नगरपालिका तुमच्याकडे आहेत, त्यासुद्धा कशा पद्धतीने लढवल्या जाईल, काय वाटतं तुम्हाला?
नगरपालिका चिपळूण नगरपालिका ही मी ज्या ठिकाणचा उत्तर रत्नागिरीचा जिल्हा प्रमुख आहे त्याच्या तो भाग त्याच्यामध्ये नाही आहे, खेड मात्र आहे. निश्चितपणाने मी म्हटलं ना, आता कुठे आरक्षणं पडलेली आहेत, आता कुठे इच्छुकांची नावं यायची सुरुवात होईल, त्यामुळे एकदा का नावं आली, एकदा का सगळ्या गोष्टी फायनल झाल्या की निश्चितपणाने ताकदीनिशी जी काय ताकद पक्ष म्हणून लावायला लागते त्या ताकदीनिशी त्या ठिकाणी आम्ही मैदानात उतरू आणि तुम्हाला आत्ताच विश्वास देतो, फक्त उतरू नये तर आम्ही जिंकू देखील.
महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र लढणार आहात, जागा वाटपासंदर्भात काय कसं असेल सगळं हे गणित?
असं आहे की महाविकास आघाडी संदर्भातली चर्चा ही निश्चितपणाने त्या ठिकाणी होईल. आता आमचे वरिष्ठ त्या ठिकाणी शिवसेना नेते आदरणीय आमदार भास्कर जाधव साहेब आहेत, शिवसेना नेते आदरणीय राऊत साहेब आहेत, हे दोघं आमचे जिल्ह्यामधले म्हणजे आमचे शिवसेना नेते म्हणून त्या ठिकाणी प्रमुख आहेत आणि मी असून उत्तर रत्नागिरीचा जिल्हा प्रमुख आणि दक्षिण रत्नागिरीचे आमचे दत्ताजी कदम, आम्ही एकत्रित त्या ठिकाणी बसू. महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आणि त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि मनसे युती झाली तर मनसे, असे आम्ही सगळे एकत्रित बसून त्या ठिकाणी आम्ही चर्चा करू. आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी निवडणूक झाली तर एकत्रित आम्हाला लढवायला आवडेल.
धन्यवाद.